वाह, काय मस्त दिसतोय ना, अगदी वडा रस्सम एकदम छान आणि मस्त असा चविष्ट झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, वडा पण एकदम सुंदर असा छान अगदी विदाऊट तेलकट झालेला आहे, एकदम छान मस्तपैकी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे गॅसवर मी कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल मस्त छान गरम झालं, त्यामध्ये मी जिरं घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर काही सुक्या लाल मिरच्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत आणि हे छान मस्तपैकी असं परतवून घ्यायचं आहे. खूप म्हणजे खूप सुंदर होतो हा. आणि आता मग याच्यामध्ये मी मिक्सरमध्ये एक कांदा असा ग्राइंड करून घेतलेला आहे, तो देखील आपल्याला छान असा मस्तपैकी तेलात परतवून घ्यायचा आहे बघा. आणि कोणी कोणी नुसतं टमाट्याचं सुद्धा रस्सम तयार करतं. यामध्ये मी कांदा घातलेला आहे पहा. आता यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग अवश्य घालायचं आहे, हिंगाची फोडणी खूप छान लागते रस्सममध्ये. आणि आता थंडीचे सीझन पण आलेले आहेत, मस्त गरमागरम आपल्याला जर रस्सम तयार असेल ना, आहा खूप सुंदर अगदी तो भाताबरोबर सुद्धा हे रस्सम खूप सुंदर लागतं, खूप छान लागतं, असं आंबट गोड खूप सुंदर लागतं हे. छान असा कांदा परतून झाला आहे. आता इथे मी दोन टोमॅटो घेतलेले आहे व त्याची प्युरी करून घेतलेली आहे पहा. आता ती देखील आपल्याला एकदम छान अशी मस्तपैकी तेलामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. पहा एकदम मस्त वास पण येतोय, एकदम छान अगदी मस्त एकदम अगदी. आता हे परतते तोपर्यंत मी Sunita cook with Sunita Parate या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. पहा आता चवीपुरता आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा टमाटो देखील लगेच पटकन शिजेल. आणि थोडी कोथिंबीर घालून घेतलेली आहे मी. आणि आता हे सगळं व्यवस्थित छान असं मस्त परतवून घ्यायचं आहे. या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्ही जर माझ्या व्हिडिओवर जर नव-, नवीन असाल माझ्या चॅनलवर तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता यामध्ये मी हळद घालून घेतलेली आहे, दोन चमचे मी धनेपूड घातलेली आहे आणि तिखटपणानुसार आपल्याला तिखट घालून घ्यायचं आहे. इथे मी अद्रक लसूण हिरव्या मिरच्यांची पे-, पेस्ट घातलेली आहे. यामध्ये मी लसणाची पात घालून घेतलेली आहे बघा. आता इथे माझा व्हिडिओ थोडा स्किप झालेला होता, तर मी अगदी थोडंसं फक्त अर्ध वाटी मी, अं, मुगाची डाळ आहे ती घेतलेली आहे. तुम्ही अगदी तुरा, तुरीची डाळ जरी घेतली तरी चालणार आहे. व त्यामध्ये पाणी घालून मस्तपैकी चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे पहा. आणि एकदम छान आपलं हे रस्सम तयार झालेलं आहे पहा. आता हे घट्ट आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्याला जितकं पातळ, आणि हे रस्सम पातळच असतं, पातळच खूप सुंदर लागतं, अगदी नुसतं पिलं तरी खूप छान वाटतं थंडीच्या दिवसात. आता आपल्याला हे पाणी घालून आपल्याला मस्तपैकी छान अशी उकळी आणून घ्यायची आहे.
पहा, आता इथे मी अडीच ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जितकं पातळ हवं असेल किंवा क्वांटिटी जेवढी पाहिजे असेल तेवढं तुम्ही करू शकता. इतकं सुंदर झालेलं आहे हे. पहा, आता एक उकळी यायची वाट बघायची आहे. एकदा छान अशी उकळी आली की यामध्ये आपल्याला रस्सम पावडर जी बाजारात पण विकत मिळते आपल्याला अगदी रेडीमेड, ती घालून घ्यायची आहे. पण जर तुमच्याकडे ती नसेल तर मात्र हा आपल्याला मस्तपैकी सांबार मसाला जरी घातला ना तरी चालणार आहे. आणि वरतून छान अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. पहा, एकदम छान अगदी आपलं हे रस्सम तयार झालेलं आहे. पहा, एकदम मस्त तयार झालेलं आहे. एकदम गरमागरम भाताबरोबर किंवा तुम्हाला अगदी पोळीबरोबर पण तुम्हाला खावं वाटलं तरी तुम्ही खाऊ शकता. अगदी नुसतं सुद्धा पिऊ शकता, मुलांना पण देऊ शकता. नुसतं प्यायला खूप सुंदर लागतं हे. चला, आता इथे आपलं हे रस जे आहे रस्सम हे तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवूया. आता इथे मी उडदाची डाळ जी घेतलेली आहे, पहा दीड वाटी मी दीड कप उडदाची डाळ घेतलेली आहे. पहा, आणि अडीच तास छान अशी भिजत घातलेली आहे आणि त्यामध्ये दोन तीन चमचे मी तांदूळ घातलेला आहे. तांदळाने काय होतं की आपल्या वड्यांना छान मस्तपैकी तेलकट नाही होत, आपले हे वडे छान होतात अगदी मस्तपैकी आणि थोडं कुरकुरीतपणा पण येतो याला. बघा, आता हे छान असं पाणी निथळून घेतल्यानंतर मग आपल्याला मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं आहे. पण चालू बंद चालू बंद करत हे मिक्सरवर ग्राइंड करायचं आहे आणि अगदीच गरज पडली तर मात्र एक ते दोन चमचे आपल्याला हे पाणी घेऊन घालायचं आहे यामध्ये. पहा, या प्रकारे आपली ही पेस्ट तयार होणार आहे. तर अशा प्रकारे मी ही पूर्ण जी डाळ आहे ती मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता. आता याला पाच ते सहा मिनिटं मला लागलेले फेटायला. जर तुम्हाला याच्यात सोडा किंवा बेकिंग पावडर टाकायचा नसेल ना तर मात्र ही फेटायची जी मेहनत आहे ही नक्की करावी लागेल आणि पाच ते सात मिनिटांमध्ये अगदी ही छान फेटून होतं. बघा, आधी कलर थोडासा पिवळसर असतो आणि त्यानंतर एकदम मस्तपैकी क्रीमी टेक्स्चर येतं आणि एकदम पांढरं असं दिसायला लागतं आपल्याला, एकदम सुंदर दिसतं. पहा, मला इथे पाच ते सात मिनिटं बरोबर लागलेले आहे फेटायला, तुम्ही पाहू शकता. आणि चेक करण्यासाठी एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि अगदी छोटासा गोळा आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. बघा, आता तो जर पाण्यामध्ये जर टाकला आणि तो जर तरंगला तर समजायचं का आपलं फेटून झालेलं आहे. बघा, अगदी पाण्यावर तरंगायला लागलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे आपलं पीठ एकदम हलकं झालेलं आहे, एकदम मस्तपैकी. तर आता हे एकदम छान असं फेटून झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला मी इथे मिरपूड टाकून घेणार आहे. बघा, मिरी जी आहे क्रश करून टाकून घेत आहे. ते अगदी जेव्हा आपण खातून दाताखाली येतं ना तेव्हा खूप सुंदर लागतं, त्याच्यामुळे अवश्य घाला ही मिरपूड, खूप सुंदर लागते. पहा, आता ही अशी छान अशी मस्तपैकी क्रश करून घालायची आहे. त्यानंतर इथे मी काही मिरच्या घेतलेल्या आहे, हिरव्या मिरच्या अगदी बारीक बारीक कट करून घ्यायच्या आहे, त्या टाकायच्या आहे. चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला.
त्याच्यानंतर मी थोडा कढीपत्ता घालून घेतलेला आहे, थोडं हिंग घालून घेतलेलं आहे. हिंग अवश्य घाला, खूप सुंदर चव येते. त्याच्यानंतर मी इथे कोथिंबीर देखील घालून घेतलेली आहे. बघा आता हे सगळं घातल्यानंतर आपल्याला हे सगळं व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मग मी आता इथे इथे मिक्स करून घेणार आहे. पहा मिक्स करताना पण एकदा छान असं मस्त फेटलं जातं. खूप हलकं झालेलं आहे हे पीठ. पहा आपलं हे बॅटर एकदम हलकं झालेलं आहे, एकदम छान झालेलं आहे. आता इथे एका वाटीमध्ये पाणी पण घ्यायचं आहे आणि मी गॅसवर कढईमध्ये तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे. वाटीमध्ये पाणी घेतल्याने काय होतं की आपले हे जे बॅटर आहे हाताला चिटकत नाही व व्यवस्थित आपले हे तेलामध्ये वडे जे आहे हे सोडले जातात. बघा अशा प्रकारे आपल्याला हे तेलामध्ये वडे सोडायचे आहे. तेल छान गरम झालेलं आहे आणि नंतर मग मीडियमवर करायचं आहे वडे टाकताना. बघा एकदम सुंदर असे छान असे वडे तयार झालेले आहे आपले. आणि छान असे वरती आले का मग नंतर मग यांना झारा लावून आपल्याला हलवून घ्यायचे आहे. बघा आणि याच्यावर थोडंसं अगदी तेल आपल्याला टाकत राहायचं आहे वरतून. पहा आणि एकदम जोरात गॅस करायचा नाही, नाही तर काय होतं की वरतून हे वडे तर पटकन अगदी त्याला कलर पकडला जातो पण आतमध्ये मात्र ते कच्चे राहतात. त्यामुळे एकदम छान अगदी मस्त आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. एकदम बदामी कलर असा छान असा कलर आला की मग काढायचे आहे आपल्याला. बघा मीडियम गॅसवरच आपल्याला हे छान अगदी तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता कलर वगैरे बघा किती सुंदर आलेला आहे, खूप छान झालेले आहे ते आपले वडे, खूप सुंदर लागतात. आणि आता थंडी पण आलेली आहे, तर एकदम अगदी मस्तपैकी गरमागरम काहीतरी तुम्ही नाश्त्याला करू शकता किंवा एखाद्या वेळेस तुम्ही अगदी रात्रीच्या जेवणाला म्हणजे अगदी हलकं तुम्हाला जर पाहिजे असेल तेव्हा देखील तुम्ही हा प्रकार करू शकता. बघा अजिबात तेलकट झालेलं नाही, तुम्हाला मी हातावर देखील दाखवू शकते, एकदम मस्त झालेलं आहे आणि आतमधून पण खूप सुंदर अगदी स्पॉन्जी झालेलं आहे तयार. पहा तुम्ही पाहू शकता एकदम छान मस्तपैकी आणि टेस्ट तर खूपच सुंदर झालेली आहे. मी तुम्हाला खाऊन दाखवते आहे आता. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा करा. बघा एकदम सुंदर एकदम छान झालेले आहे. तर एकदा नक्की करा आणि मला कमेंट करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओला.